येळकोट येळकोट घे च्या जयघोषात अणदूरमध्ये भक्तिमय वातावरण. ग्रामदैवत खंडेरायाच्या दर्शनासाठी भक्तांची अलोट गर्दी. अणदूरच्या श्री खंडोबा मंदिरात उल चा उल्लेखनीय इतिहास. अणदूर. येळकोट येळकोट घे श्री खंडेराय महाराज की जय, येळकोट येळकोट जय मल्हार या व अशा घोषवाक्यांनी तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील ग्रामदैवत श्री खंडोबा मंदिर दुमदुमत आहे. अणदूरपासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या मैलारपूर हे ठिकाण खंडोबा बाणाईचे विवाहस्थळ असल्यामुळे महाराष्ट्र, कर्नाटकासह अनेक राज्यातील लोकांचं कुलदैवत असलेल्या श्री खंडोबारायाच्या दर्शनासाठी विविध ठिकाणाहून भाविक भक्तांची अणदूर येथे मोठी गर्दी होत आहे. मंदिरात नेहमीच कोणी नवस बोलायला तर कोणी नवस फेडायला येत असतात. दररोज नियोजनाप्रमाणे वेळच्या वेळी मानकरी पुजारी बांधवांकडून मंदिरामध्ये विधिवत पूजा अर्चा, अभिषेक, काकड आरती, रात्र रात्री शेज आरती, प्रक्षाळ केले जातं. आलेल्या भक्तांसाठी कधी भक्ताकडून तर कधी ट्रस्टकडून महाप्रसाद देण्यात येत आहे. लग्नसराईमध्ये विविध भागातून नववधूवर आपल्या वैवाहिक जीवन प्रवासाची सुरुवात अणदूरच्या श्री खंडोबारायाच्या दर्शनाने करत असतात. या निमित्ताने मंदिरालगत असलेल्या पूजेच्या साहित्याच्या छोट्या छोट्या दुकानात भक्तांनी गर्दी केली आहे. यातूनच या छोट्या व्यावसायिकांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होतो. श्री खंडोबा मंदिर व येथे असलेल्या जवाहर विद्यालयाच्या गुणवत्तेमुळे अणदूरचे नाव महाराष्ट्र व कर्नाटक राज्यासह अनेक ठिकाणी पोहोचलेले आहे. अणदूर येथील देवालयास हेमाडपंथी देवालय म्हणून ओळखलं जातं. याचा इतिहासही खूप मोठा आहे. या मंदिरातील नंदीच्या दोन्ही शिंगाच्या मध्यभागातून उत्तरेकडील प्रवेशद्वाराच्या मध्यातून ध्रुव ताऱ्याशी संधान साधून नंदीची स्थापना केली आहे. त्याचबरोबर उत्तर दरवाजातून आत येताच डाव्या हाताला असलेली दीपमाळ ही या मंदिराची प्राचीनता दर्शविते. या मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात ही श्री खंडोबा मूर्तीसह म्हाळसादेवी व हेगडे प्रधानही आहेत. मंदिरातील पिंपळाच्या झाडाच्या बुंध्यालगत पारावर कोकर्णीतील महादेवाची पिंड आहे. दररोज पहाटे साडेचार वाजता मंदिराच्या पश्चिमेकडील दरवाजावर चौघडा झडू लागतो. मंगल शहनाई वाजवण्यात येते. भक्तगण श्री खंडोबाच्या भोपाळ्या म्हणून मंदिराकडे येतात. मंदिरात पुजारी यांच्याकडून भोपाळी झाल्यानंतर ओवाळू आरती काकडा म्हाळसा रमना देवा पार्वती रमना ही काकडा आरती होते. श्री खंडोबा मंदिराचे देवाचे अधिष्ठान गर्भगृह गर्भगृहासमोर मंडप येथे बांधलेले आहे. या मंडपात प्रवेश करताना डाव्या हाताला मंडपाच्या छतावर सदर मंडप शके सोळाशे एकसष्ट कालयुक्त संवत्सर दर्श विजयादशमीस पूर्ण केला असा उल्लेख आहे. म्हणजे साधारणपणे सन सतराशे एकोणचाळीसमध्ये विजयादशमी दिवशी हे काम पूर्ण झाले असावे. अणदूर येथील खंडोबारायाची मूर्ती मैलारपुरातील मंदिरामध्ये मानकऱ्याच्या कराराप्रमाणे घेऊन गेली जाते. त्या ठिकाणी मोठी यात्रा भरून अनेक भाविक भक्तासाठी मंदिर खुलं ठेवलं जातं. यानंतर सव्वा दहा महिने श्री खंडोबा मंदिर अणदूर येथील मंदिरामध्ये असते, तर पावणे दोन महिने नळदुर्ग येथील मंदिरामध्ये असते. या ठिकाणी दररोज येत असलेल्या भक्तांसाठी पुजारी बांधवांकडून सेवा दिली जात आहे.